हॅलो.
हॅलो, बोला.
अशोक पाटील, पोचनात का मगर?
हा, पोहोची गो ना.
कशा वाटना पोऱ्या?
पोऱ्यान काय नाही हो, पोऱ्यान बापने पटना आपले.
पोऱ्या पटना, पोर्याना बापने पटना, काय होय ना पोर्याना बापले?
पोऱ्यान बापले काय टक्कलचे, काही तोंड खरबड पटकचे.
अहो मग वय मानले आता टक्कल पडीस खरबडा होईस, त्याला काय तुम्ही घी बसणार.
नाही हो, पोऱ्यान बाप टकल्या तर पोऱ्या बी टकल्या राही ना मग.
नाही हो, ते नाही, ते नका टेन्शन घ्या तुम्ही. पोऱ्याने टकल्या हो, पोऱ्या नाही राहतील केस.
नाही नाही हो.
अहो नाही नाही, काय तुम्ही लोक हसावनीत का पोर्याना बाप टकल्याचे म्हणून लग्न मुडी घे.
आता पाहा ना.
अहो असे नका तोंडवर नका पाडा आमले.
आता मी सावळा असे, पिंकी तीन मायावर पडेल, पिंकी कशी चिकनी पटकसे ना.
अहो चिकनी पटकशे बुद्धी बुद्धी ठीक आहे, जाऊ द्या बाकी ना. तुमले का दुसरीकडे जास्त पैसा भेटी राहणार?
दुसरीकडे का म्हैस गाय का दुसरीकडे पैसा भेटणार इथे टाकू तिकडे.
अहो माझे तू नाही, तुम्ही काळा असेल आम्ही ऍडजस्ट करीत राहू. आम्ही म्हणणार आहोत का पोर्याना पोरणा बाप काळा कुटशे बुवा असे पिंक नाही, पोर्याना बापले तुम्ही टकल्या म्हणणार ना, लोक हसाव.
नाही नाही हो. नाही, मला काय म्हणणं ते तुम्ही जास्त बळजबरी करा ना, तुमले कमिशन भेट राही ना का तिकडनं?
नाही हो, कमिशन नाही, म्हणा पुण्यनं काम शे. मी फक्त 2 ना 4 हात करा ना म्हणा कोशिश शे. मी काय लय तुम्ही असं चालू राहत का?
नाही ना, मग एवढी बळजबरी.
नाही बैजबरी मग घर पाहत का मराल म्हणतात का तुम्ही? पुरणपोळीने जेवण बिवण खाई घ्या तर ना ते पोऱ्याना बाप टकले असे म्हणे तवर बरं त्यांनी टकली तुमले टकली काय चाटणीच आहे का त्यांनी टकली?
अहो म्हणूनच मग. नाही नाही पाटील, आपले जमाव नाही.
नाही नाही काय नाही नाही काय मुख्या तुम्ही शेताच नाही आई शोभ नाही बघा तुमला, म्हणजे चार लोक असले सांगा ना हसती तुमनावर पाटील, अशोक पाटील.
अहो लोक विचारते मला येई कोण तशा टकले येई दाखवतो का मी लोकच ना.
अहो टकल्या टोपी माऊली टोप्या गण भारी भारी भेटतीस, टोप्यास ना होई जाईना ऍडजस्ट.
टोपी टोपीच कार्यक्रम वगैरे वना येईल, टोपी काढायला टकल्या टकली तर दाखवा ना नाही.
अहो त्यांनी टकलेली काय घे बसणार, पोर सुखी राही, 35 म्हशी शेत ना त्यासन्या.
काय सुखी रे टकल्यास ना, काय सुखी रे टकल्यास केस नाही राहणार.
बरं नाही का नाही देवाने नाही सांग तुमले दुसरीकडे जास्त पैसा भेट राहत वाटतं म्हणून नाही ते नाही सांग द्या तुम्ही टकल्या आणि टुकल्या काय म्हणणार का?
नाही हो, पैसा काय पैसा तुम्ही काय तुम्ही बी 1.5 लाख रुपये दिला ना, 1.5 लाख वर काम मला पोर नाही का?
1.5 लाख घरात बी दिरा रोज लगन बी काढ दिरा तुमले काय अजून केलं पाहिजे का? ठेवा फोन.
जाऊ दे, नाही काही नाही. हा
नाही तुम्ही नाही लायके चांगलं स्थळ आणा आणि बरं का चांगलं पोरे.
हा, जाऊ दे.
हां ठेवा.
बहीण नाटक बी मग जाऊ दे.
हा बहीण आठच घाला चटाळा ठेवा.